शिरपूर तालुक्यातील थाळनेर ग्रामपंचायतची ग्रामसभा नुकतीच संपन्न झाली. या ग्रामसभेत नागरिकांनी विविध तक्रारींचा पाढा वाचला. ग्रामसभेत तक्रारी करूनही कुठलीच कारवाई होत नसल्याबद्दल नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. या ग्रामसभेच्या अध्यक्षस्थानी लोकनियुक्त महिला सरपंच मेघा संदीप पाटील होत्या. यावेळी ग्रामविकास अधिकारी वेताळे यांनी मागील सभेचे प्रोसिडिंग वाचून दाखवले. ग्रामविकास अधिकारी यांनी वयोश्री योजना, युवा प्रशिक्षण, घरकुल योजना आदी बाबत माहिती दिली आहे. नागरिकांच्या तक्रारी अर्जात वॉर्ड क्रमांक 4 मधील जुने शौचालय पाडून नवीन बांधणे, नवाडीपाडा ते अमरधामपर्यंत काँक्रिटीकरण करणे, खंडेरावपाडा मागे अंगणवाडी बांधणे, श्री स्वामी समर्थ ते बाजारपेठ रस्ता तयार करणे, कुमारटेक व कोळीवाडा भागात काँक्रिटीकरण करणे, गावात CCTV बसवणे, खंडेराव यात्रेनिमित्त मंदिर परिसरात साफसफाई व रस्ता तयार करणे, दामशेरपाडा अंगणवाडी परिसरात घाणीचे साम्राज्य आहे, रोजगार हमीचे कामांची चौकशी करणे, गावातील रस्त्यावरील खड्डे बुजवणे, धर्मशाळेतील भाजी बाजारजवळील अवैध धंदे बंद करणे, शिरपूरला घरात ऑफिस चालवून नागरिकांना वेठीस धरणाऱ्या सर्कलवर कारवाई करणे, शॉपिंगचे भाडे न देणाऱ्या व पोट भाडेकरू ठेवणाऱ्यांवर कारवाई करणे, ग्रामपंचायत इलेक्ट्रिक बोल वरून बेकायदा वीज वापर करणाऱ्यांवर कारवाई करणे, शिरपूर पंचायत समितीचे उपसभापती यांच्या घरापासून सुरू असलेल्या निकृष्ट दर्जाच्या रस्त्याकामाची चौकशी करणे, ग्रामसभेत गैरहजर राहणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांना कायदेशीर कारवाई करणे, रेशन महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मिळावे आदी तक्रारींचा पाढा नागरिकांनी यावेळी वाचला. नागरिक ग्रामसभेत तक्रारी करतात, परंतु त्यावर कुठलीच कारवाई होत नसल्यामुळे नाराजी व्यक्त केली. लोकनियुक्त सरपंच मेघा पाटील यांनी गावात विविध वॉर्डात मंजूर विकास कामाबाबत माहिती दिली. ग्रामसभेत शिरपूर पंचायत समितीचे उपसभापती विजय बागुल, ग्रामपंचायत सदस्य गणेश चौधरी, अनिल मराठे, प्रदीप देवरे, विलास सोनवणे, सोनल निकम, मंगलाबाई कोळी, अर्चना ठाकरे, सामाजिक कार्यकर्ते नंदलाल मराठे, भूषण तलवारे, डोंगर कोळी, रवींद्र तवर, सुनील शिरसाट, शांताराम कोळी, उज्ज्वल निकम, संदीप पाटील, भटू शिरसाट, सुभाष पाटील, किशोर पाटील, प्रमोद मराठे, जिभाऊ रायसिंग, भीमराव कोळी, पत्रकार अण्णा शिरसाट, हेमंत चौधरी, अंगणवाडी सेविका, मदतनीस व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अजय भरसट, शिरपूर.
नमस्कार. आज 28 ऑगस्ट 2024. आज थाळनेर गावाची ग्रामसभा संपन्न झाली आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात गावकऱ्यांचे प्रश्न मांडण्यात आले. तसंच जे घरकुलाचे प्रस्ताव होते ते मंजूर करण्यात आले आणि विविध विकासाच्या योजनांवर चर्चा करण्यात आली आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात सुयोग्य अशा पद्धतीने ग्रामसभा संपन्न झाली. त्याच्यासाठी मी सर्व ग्रामस्थांचे आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.